माझ्या मराठवाड्यात गोदावरी वाहती, शेतात पिकतात हिरे माणिक मोती. माझा मराठवाडा भूमी आहे संताची, नाथरूपे मूर्ती इथे अवतरली भगवंताची. माझा मराठवाडा आहे संताचे जन्मस्थान, संत महंताच्या स्पर्शाने झाला तो पावन. माझा मराठवाड्यात यादवाची राजधानी, जगप्रसिद्ध इथल्या अजिंठा वेरूळ लेणी. माझ्या मराठवाड्यात नाथसागर विष्णुपुरी, हिऱ्या मोत्यानी बहरली आमची शिवार सारी. माझ्या मराठवाड्यात कुशल कारागिरांच्या खाणी, जगप्रसिद्ध आहे इथली हो पैठणी. माझ्या मराठवाड्यात गुणीरत्नाची खाण, वाढवली आहे त्यांनी महाराष्ट्राची शान. माझ्या मराठवाड्याचे काय गाऊ गुणगान, उरी माझ्या दडला त्याचाच रे अभिमान, त्याचाच रे अभिमान. धन्यवाद.